चल बाईकवर बस, बाहेर जाऊन येऊ असं जर तुमचा मित्र तुम्हाला म्हणला तर तुम्ही आढेवेढे कशाला घ्याल? सरळ बाईकवर बसाल आणि निघाल, कारण मैत्रीत किंतु परंतु येतच नाही. 17 वर्षीय जिशाननेही हेच केलं आणि पुढे जे घडलं त्याने अख्खा नांदेड जिल्हा हादरून गेलाय. 2 ऑक्टोबर रोजी म्हणजे दसरा आणि मुख्यतः गांधी जयंती जो अहिंसेसाठी ओळखला जातो त्या दिवशी जे घडलं त्याने सगळ्यांनाच धक्का बसलाय. हे का घडलं, कशासाठी घडलं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. अब्बास शेख आणि जिशान सय्यद हे दोघेही नांदेडच्या मुखेडच्या डोंगरगाव येथे राहणारे. वय सारखे नसले तरीही दोघे जवळचे मित्र. अब्बास याचे लग्न झालेलं होतं. अब्बासकडे जिशानचं सततचं येणं जाणं, मात्र अब्बासला हे येणं आपल्यासाठी नसून आपल्या बायकोसाठी आहे असं संशय यायला लागला. जिशान आपल्या बायकोकडे वाईट नजरेनेच पाहतो असा संशय त्याच्या मनात घर करून राहिला. संशयानं इतकं डोक्यात घर केलं की जिशानचं पोटतिडकेनं आपण असा काहीही विचार करत नाही हे सांगणं त्याच्या कानापर्यंत पोहोचलंच नाही. 6 जुलै 2025 मोहर्रमचा दिवस. त्या दिवशीही जिशान आणि अब्बास भेटले. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, पुन्हा तोच संशय आणि तीच चर्चा. तू माझ्या बायकोकडे वाईट नजरेने पाहतो. अब्बास हातापायीवर आला. जिशान तेव्हाही आपल्या मतावर ठाम होता. तो त्याही दिवशी आपण असं काही करत नसल्याचं बोलत होता, मात्र अब्बास ऐकायला तयार नव्हता. दोघेही कुटुंब एकमेकांना ओळखत असल्याने घरचे आणि नातेवाईक मध्ये पडले आणि दोघांची भांडणं संपवली. काही दिवस गेल्यानंतर दोघं चांगलं वागू बोलू लागले. जिशानला वाटलं अब्बासनं सगळं मागचं सोडून दिलंय आणि आपल्याशी पहिल्याप्रमाणे मैत्री केली आहे, आणि इथेच तो चुकला. अब्बासनं काहीच सोडून दिलं नव्हतं. तो वाट पाहत होता एका संधीची. ती संधी त्यानं 1 ऑक्टोबर रोजी गाठली. जिशान मस्जिदमध्ये 6:30 वाजता नमाज पडण्यासाठी गेला होता. तो मस्जिदमधून बाहेर येतात जिशान चल बाईकवर बस, बाहेर जाऊन येऊ असं म्हणत अब्बास त्याला घेऊन गेला. आजूबाजूच्या यादुल्ला सय्यद, करीम सय्यद आणि वजीर सय्यद यांनी जिशान आणि अब्बासला एकत्र एकाच गाडीवर पाहिलं. मात्र दोघांमध्ये परत मैत्री झाली असल्यानं कोणालाही त्यात वावगं वाटलं नाही. मात्र जिशानला उशीर होतोय आणि तो घरी कसा येईना म्हणून त्याच्या आत्याच्या नवऱ्याने म्हणजे रहीम मेहमूद नांदेडे यांनी त्यांना फोन केला. तेव्हा त्यानं पेट्रोल भरून येतो आणि घरी पोहोचून तुम्हाला कॉल करतो असं सांगितलं होतं. ना जिशान घरी आला ना त्याचा फोन, म्हणून आई वडिलांनी शोधाशोध सुरू केली. शेजारी पाजारी विचारताच त्यांना कळालं की अब्बास त्याला बाहेर घेऊन गेलाय. तेव्हा त्यांनी अब्बासलाही फोन लावला आणि जिशानविषयी विचारायला सुरुवात केली. अब्बासनं उडवा उडवीची उत्तरं देत मला काही माहीत नाही असं सांगितलं. त्यामुळे संशय बळावू लागला आणि थेट मुखेड पोलिसात त्याचे आई वडील गेले. अशातच दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 ऑक्टोबरला गडगा कंधार रोडवरच्या एका स्मशानभूमीच्या खडकावर एक मृतदेह असल्याची बातमी पोलीस पाटील संजय भांगे यांनी नायगाव पोलिसांना दिली. पोलीस लगेच घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तिथून बियरच्या बाटल्या, रक्ताने माखलेला दगड, चप्पल इत्यादी संशयित वस्तू ताब्यात घेतल्या आणि मृतदेहाचा फोटो काढून तो व्हॉट्सअपवर व्हायरल केला.
इकडे झिशानचे वडील मुखेड पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी त्यांना मृतदेहाचा फोटो दाखवला. तो फोटो पाहून लतीफ शेख यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण तो त्यांचा मुलगा झिशानचाच मृतदेह होता. त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेऊन मृतदेह पाहिला आणि ओळख पटवली. नंतर शंकेच्या सगळ्या सुया अब्बासवर जात असल्याने झिशानचे वडील लतीफ सय्यद यांनी नायगाव पोलीस ठाण्यात अब्बासवर गुन्हा नोंद केला. त्यानंतर लगेचच पोलिसांनी अब्बासला अटक केली. त्याने दिलेल्या जबाबाने सगळ्यांनाच धक्का बसलाय. पोलिसांनी अब्बासला ताब्यात घेत दम दिला तेव्हा त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. बायकोकडे तो वाईट नजरेने पाहत होता. मोहर्रम वेळी देखील हेच झालं. आधी त्याला बाईकवर बसवून बाहेर नेलं, त्याला बळजबरीने बियर पाजली, छातीत चाकूचे वार केले. तो नशेत असल्याने काहीच करू शकत नव्हता. क्रूरतेचा कळस तर त्याने नंतर गाठला जेव्हा झिशानवर चाकूचे वार करूनही अब्बास शांत बसला नाही. त्याने त्याच्या डोक्यात दगड घातला. त्यानंतर मृतदेह जाळण्याचं ठरवलं आणि पेट्रोल ओतून त्याला आग लावली. झिशानचे आई वडील जेव्हा पोलिसात गेले तेव्हा अब्बासला पाहून त्यांचा पारा अक्षरशः चढलेला होता आणि त्यांच्या वडिलांनी चप्पल फेकून अब्बासच्याच एका नातेवाईकाला मारली आणि तूने घात किया असे शब्द एका हतबल बापाच्या तोंडून निघाले. एका संशयाने झिशानच्या आई वडिलांनी आपला अल्पवयीन मुलगा गमावला आणि अब्बास ज्याने हे सगळं केलं त्याला आयुष्यभर तुरुंगात सडावं लागणार आहे किंवा फाशी होणार यात शंकाच नाही. या सगळ्या प्रकाराने परिसरात भीतीचं वातावरण आहे आणि हळहळ व्यक्त होतीये. समाजात होणाऱ्या अशा घटना समाजाला माणूस म्हणून आपण कुठे जातोय हा विचार करायला भाग पाडतात. फक्त संशयामुळे एखाद्याचा जीव घ्यावा का? जिशानसारखे अनेक तरुण अशा घटनांमध्ये बळी जात आहेत. समाजातील वाढत्या घटनांबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर कार्यारंभला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.